हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे सकाळच्या फ्रेश वातावरणामधनं. आणि कालच टाकीची सगळी सफाई केली. सफाई केल्याच्या नंतर चंदन कस्तुरीला अगदी विहिरीमध्ये छान असं पाण्यामध्ये सोडून दिलेलं आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ही ओरिजिनल विहीर आहे का, की तुम्ही हे केलेलं आहे. तर ही ओरिजिनल विहीर नाही आहे ताईंनो, आर्टिफिशियल आहे. एक खोलवर म्हणजे डीप आहे चांगली, खोल खूप आहे ती, पण ओरिजिनल नाही आहे. याच्यामध्ये आम्हाला बोरवेलचं पाणी सोडावं लागतं, पण एक शो म्हणून आम्ही बांधलेली आहे. तर आपला काल व्हिडिओ आला नाही आणि परवाचा जो व्हिडिओ आला त्याला बऱ्याच ताईंनी खूप छान छान अशा कमेंट्स केल्या आणि खूप समजावून सांगितलं आम्हाला दोघींनाही की कोणी काहीही बोलू दे, कोणी काहीही करू दे, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, कारण तुम्ही होतात तोपर्यंत अक्कांना खूप छान अशा पद्धतीने सांभाळलेलं आहे. आणि गेल्या 2 वर्षापासनं आपले खूप काही आता नवीन सबस्क्रायबर झाले असतील, पण गेल्या 2 वर्षापासून अशा काही ताई आहेत की अगदी आपले 100-150 सबस्क्रायबर होते ना तेव्हापासून आपले व्हिडिओ बघतात. म्हणजे त्या 2 वर्षापासून कंटिन्यू आपले व्हिडिओ बघतात. तर त्यांनी सगळ्या काही गोष्टी त्यांना माहीत आहे, त्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे आमच्या व्हिडिओमार्फत. तर ते लगेच लक्षात येतं काय आहे काही नाही. चला असो, पण काही गोष्टी थोड्याशा मनाला लागतात आणि पुन्हा पुन्हा त्याच कमेंट्स यावा नाही म्हणून थोडंसं त्या दिवशी व्हिडिओमध्ये आम्ही बोललो. तर काय असतं ना त्यांना पहा, आपल्याला माहीत आहे का ज्यावेळेस आपला म्हणजे मृत्यू होतो त्यावेळेस आपल्याला म्हणजे त्यावेळेसच आपलं नाव हे गायब होऊन जातं. ज्यांना इम्प्रेस करण्यात आपण आपलं पूर्ण आयुष्य घालवतो ना, ते आपले जवळचे लोक आपल्याला बॉडी म्हणून आवाज देतात. हे त्या दिवशी पण मी व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, बॉडीला उचला, बॉडीला घेऊन चला. त्यामुळं लोकांना इम्प्रेस नाही तर आपलं स्वतःचं जीवन इम्प्रेस करण्यात ना आपण वेळ घालवला पाहिजे. आपल्याला खर्च कसा करायचा, आपल्या आवडत्या वस्तूंवरती खर्च करायचा, आपल्याला हसायला आवडत असेल तर पोट दुखेपर्यंत हसायचं, आपल्याला नाचायला आवडत असेल तर पोट दुखेपर्यंत नाचायचं. जर आपल्याला ज्या ठिकाणी जेवण करायला आवडतं त्या ठिकाणी जाऊन जेवण करायला पाहिजे. ज्यांना फिरायला आवडतं त्यांनी बिनधास्त फिरलं पाहिजे. म्हणजे आपण आपलं आयुष्य आनंदात घालवलं पाहिजे. पहा, दुःख सगळ्यांनाच असतं. घरात एखादा व्यक्ती गेला की सगळ्यांनाच त्या गोष्टीचं दुःख असतं, पण ते दुःख घेऊन आपण आयुष्यभर चालणार आहोत का? आपल्याला आपल्या फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी नसते का पुढं? त्यांना सांभाळायचं नसतं का? तर ह्या गोष्टीतून थोडंसं बाहेर यावं लागतं. असं नाही का मग मनात एकदम कुणी गेलंय आणि आजपर्यंत त्याच्या मागं खाणंपिणंच सोडलं आणि लगेचच त्या व्यक्ती पाठीमागं तो दुसरा गेलाय.
आपण इव्हन ज्या दिवशी आपल्या घरातलं कोणी जातं, अंतिम संस्कार करून येतो ना, त्याच दिवशी आपण जास्त जेवतो. कारण म्हणतात ना, जेवढं दुःख तेवढी भूक असते. डबल आपल्याला त्या दिवशी संध्याकाळी रडून किंवा टेन्शन घेऊन भूक लागतेच. हे आम्ही अनुभवलं आहे, कारण आमच्या घरामध्ये सगळ्यात म्हणजे पहिला अनुभव आहे की एवढं जवळचं व्यक्ती कुणी गेलं. कारण सगळे हा जो प्रकार होता हा सगळा पहिल्यांदाच पाहिला, काय काय करावं लागतं काय नाही, हे इतक्या जवळून कोणाचं पाहिलेलं नव्हतं. आणि ज्या गोष्टी पाहिलेल्या नसतात ना त्या अचानक पाहिल्या ना की थोडंसं मनाला हे वाटतं, म्हणजे त्यातून लवकर माणूस वरती येत नाही. मला हे म्हणायचं आहे, मरणं हा सर्वात मोठा लॉस नाही. पहा, प्रत्येकाला एक ना एक दिवस देवाच्या घरी जायचं आहे, पण जीवन जगताना आपला आनंद मारणं हा सगळ्यात मोठा लॉस आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत खुश राहायला शिकायचं. दुःख येतं, दुःखाला सावरून काय म्हणतात ना, वेळ सगळ्या याच्यावरची जखमेवरची औषध आहे असं म्हटलं जातं. जुने लोक म्हणायचे, पहा लोक आपल्याला दुःखी करण्यामध्ये व्यस्त असतात, लोक आपल्याला दुःखी करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून आपण स्वतःच खुश राहायला शिकायचं. लोकांचं काय कसं जगू देत नाहीत, काही केलं तरी नावच ठेवतात. म्हणजे हा आम्हाला अनुभवलेला हा हे आहे आम्ही इतक्या दिवसाचं. आपण काहीही केलं ना, लोक माग तोंडावर छान बोलणार, मागं नावच ठेवणार. तर यूट्यूबची जर्नी आमची काही सोपी नाही आत्ता इथपर्यंतची. त्याच्यासाठी आम्ही किती कष्ट केलेले आहेत हे आमच्या जीवाला माहिती आहे. गेल्या 2 वर्षापासून रात्रंदिवस एक केलेला आहे. राहिला यूट्यूबचाच प्रश्न नाही, जो आपलं बिझनेसचं चॅनल आहे ना त्याच्यासाठी सुद्धा आम्ही कष्ट म्हणजे आता ज्याचं त्यालाच माहिती असतं. कुठलीही गोष्ट पहा इतक्यात लगेच आपल्या पदरात पडत नाही, त्यासाठी आपल्याला भरपूर सॅक्रिफाईस द्यावं लागतं, भरपूर काय म्हणतात ना मन मारावं लागतं. झोप आली तरी पण झोपावं नाही लागत, कारण ही जबाबदारी असती. कुठं जायचं असलं तरी नाही, ही जबाबदारी असती, काम आहे. ह्या गोष्टींचं म्हणजे खूप सारं आपल्याला मन मारून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. तर एखादा मूवी पाहावी वाटली, पिक्चर पाहावा वाटला, एखादा टीव्हीला छान लागला, पण कामाबिनं ते मन मारायचं. म्हणजे असे खूप सारं सॅक्रिफायसेस देऊन खूप सारं मन मारून आम्ही इथपर्यंत आहोत. त्यात ह्या गोष्टी सोप्या ज्याचं त्याला माहिती असतं. लोक काय म्हणतील या वाक्यावर जर आपण आपलं आयुष्य काढतो ना, तर ही लोकं ना म्हणजे लोकं काय म्हणतील या वाक्यावर आपण आपलं आयुष्य जे काढतो ना, तर ही लोकं ना आपल्या आनंदात असतात ना, आपल्या दुःखात असतात ना, आपल्या गरजेला ना, आपल्या हाकेला उभी राहणारी असतात. म्हणून लोकं काय बोलतील या विचाराने आपण आपलं आयुष्य ना जगायचं थांबवायचं नाही अजिबात, आणि आम्ही थांबवणारही नाही. या विचाराने आम्ही आपला आनंद घेण्यात व्यस्त असतो. तुमचे दाजी काय म्हणत असतात पहा, परिस्थिती आपल्या हातात नसली तरी त्या परिस्थितीमध्ये वागायचं कसं ना हे नक्की आपल्या हातात असतं ना. त्यामुळे ना ताईंनो थोडंसं मनावरती कंट्रोल केलं ना तिथेच आपण आनंदी राहायला शिकतो. त्यामुळे हे टोटली आपण ठरवायचं की आपल्याला कसं जगायचं, आणि आपण ठरवले की तो आनंद कुणीच आपल्यापासून दूर करू शकत नाही. हे कितपत योग्य आहे? बऱ्याच ताईंनी त्या दिवशी खूप साऱ्या कमेंट्स केल्या, त्यांना थोडेसे आमचे विचार पटले. म्हणजे मी स्वतः पाहिलेलं आहे की त्या दिवशी पण मी म्हणले आणि आज मी पुन्हा पाहते की सासू सुना वेगळ्या वेगळ्या, पुन्हा सून जवळ सासूचं व्रत धरले का तर सासूबाई गेल्याच्या नंतर वर्षभर मला नॉनव्हेज नाही खायचं. सासूबाईंना खूप आवडत होतं, कारण आमच्या घरी आलत्या, त्यांना जेवायला आम्ही हे केलं तर म्हणे नाही मी हे व्रत धरलं. मग मी म्हणलं मनातल्या मनात आम्हाला एकदा तुम्ही जेवायला मनातल्या मनात स्वातीला नंतर पण मी म्हणलं आपल्याला एकदा जेवायला बोलवलं होतं, त्यावेळेस त्यांच्या सासूबाई म्हणल्या की मला कधी वाटीभर भाजी पण आणून देत नाही, जवळ नॉनव्हेज करायचं सगळं मसाला वगैरे, तर सासूबाईला तिकडं वास सोडायचा छान असा, म्हणजे सासूबाईंना नॉनव्हेज आवडत होतं, पण ही गोष्ट माहीत असून सुद्धा द्यायचं नाही, वाटीभर भाजी देण्याची सुद्धा आपली लायकी नाही आहे, पण गेल्याच्या नंतर आपण त्यांचं व्रत धरायचं, मग का धरायचं, काही संबंधच नाही ना धरायचा. कारण होतं तोपर्यंत जर त्यांना कधी आपण थोडंसं अन्न दिलं नाही खायला, आपण त्यांच्या समोर सेपरेट करून खायचो आणि गेल्याच्या नंतर एवढा दिखावा का लोकांसाठी का, तर ह्या सगळ्या गोष्टी तर आम्ही आमच्या आयुष्यात केलेल्या नाही आहे. त्याच्यामुळं होतं तोपर्यंत त्यांचा सगळा आत्मा आम्ही तृप्त केलेला आहे, सगळं काही त्यांना जीव लावून शेवटच्या क्षणापर्यंत काय असेल ते कुठल्याही गोष्टीला असू द्या तरसलेलं नाही आहे. तर त्याच्यामुळं दुःख आहे, पण लाईफमध्ये पुढं जावं लागतं, तिथं स्टॉप होऊन जमत नाही. तर चला असो ताईंनो, त्या दिवशी खूप छान असं सगळ्या ताईंनी सपोर्ट केला. तुमच्या कमेंट्स वाचून आणखी थोडंसं एकदम निर्णय किंवा मग मन ठाम झालं पुढच्या गोष्टी करायला. कारण म्हणतात ना, एक ताई बरोबर म्हणल्या की 100रात 2 ते 4 आंबे ताई सडके असतात, तर त्याच्यावरती तुम्ही फोकस न करता चांगले लोक पहा किंवा चांगले आंबे पहा. त्यांनी त्या म्हणीद्वारा थोडंसं हे केलं. बऱ्याच ताईंनी खूप छान छान अशा कमेंट्स केल्या, कारण का केल्या त्या खूप दिवसाचं पाहतायत, त्यांनी सगळं पाहिलेलं आहे. पण 4 दिवसापूर्वी पाहणारे लोक येऊन काही पण बोलतात ना, ते कुठं हे पहा लक्ष नाही द्यायला पाहिजे, पण अजून 2 बोलावे नाही म्हणून हे थोडंसं आम्ही आज पण मी बोलले आणि त्या दिवशी पण बोलले. चला असो, सकाळ सकाळ छान अशा पूजेचा टायमिंग झालेला आहे आणि I hope तुम्ही समजून घेतला असेल ताईंनो आमच्या भावना, आमच्या फिलिंग्स काय आहे ते, कारण ज्याचं त्यालाच माहिती असतं ज्याच्या त्याच्या घरामध्ये काय असतं. हे पहा, दुसऱ्याला सांगणं जितकं सोपं आहे ना तितकं सोपं करणं नाही आहे. आपण दुसऱ्याला सांगतो कुठलीही गोष्ट पटकन असं करा तसं करा किंवा हे करा ते करा, पण ती वेळ जेव्हा आपल्या आयुष्यात येते ना स्वतःवरती, त्यावेळेस आपल्याला कळतं की ते काय आहे आणि काय नाही, करणं सोपं आहे की करणं अवघड आहे. त्याच्यामुळे दुसऱ्याला सांगण्याच्या अगोदर आपण काय करतोय हे प्रत्येकाने पाहिले पाहिजे. आता ह्याच उदाहरणात नाही म्हणत मी, दुसऱ्या कुठल्याही उदाहरणात काही चांगलं असो वाईट असो, दुसऱ्याला सांगण्याच्या अगोदर ना आपण केलं असतं का, किंवा आपल्याबरोबर असं झालं असतं तर आपण ही गोष्ट केली असती का, नसती केली किंवा केली असती, आपल्यामध्ये आपलं मन आपल्याला सांगतं पहा काय असेल ते. त्याच्यामुळे बोलताना थोडासा विचार करून बोललेलंच कधीही चांगलं असतं. तर आज आहे पहा गुरुवार आणि गुरुवारची पूजा इथं चाललेली आहे.
आमचा चिंटू पहा, चिंटू मध्ये मध्ये करतो. जिथं आम्ही जाऊ तिथं तिथं येणार तो. स्वाती झालं, मी झालं, माझा तर एकदम लाडका, म्हणजे घरात सगळ्यांचाच लाडका झालेला आहे मागून येऊन. तो आल्यापासनं स्वीटीचे लाड कमी झालेले आहेत. दुसरी जी छोटी स्वीटी आहे आपली मांजर, तिचे पण लाड कमी झालेले आहेत. आणि जानकीचे सुद्धा, कारण सगळ्यात छोटा मेंबर जंगल व्हिलामध्ये हाच आहे, त्याच्यामुळे याचं जरा जास्त चालतंय, सगळ्यांवरती दादागिरी करतो जाऊन. जानकीला पण गुरकायला लागलेला आहे जाऊन. आणि चंदन कस्तुरीच्या तर मागच पळतो, काही करत नाही त्यांना, इजा नाही पोहोचत, पण जाऊन लगेच हे करणार. आजकाल त्याला दात थोडेसे हे व्हायला लागलेले, तर चपला वगैरे कुरतडतो, त्याच्यामुळे बाहेर काहीच खाली ठेवावं लागत नाही. लुटू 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 आपण जिथं जाऊ का तिथं मागं येणार, आपण जिथं थांबू का तिथं लगेच थांबणार. आणि हुशार तर इतका आहे, ॲक्टिव्ह पूर्ण, इतका छान. आणला त्यावेळेस ना त्याचा एक डोळा छोटा आणि एक डोळा मोठा होता. तर भावानेच डॉग हाऊसमधून आणून म्हणजे ऑर्डर केलं होतं आणि मग हे आणायला गेले होते डॉग हाऊसमधनं. तर घरी आणल्याच्या नंतर आम्ही त्याला नोटीस केलं की म्हणलं अरे याचा एक डोळा छोटा आणि एक डोळा मोठा आहे, मग याला रिटर्न करायचं का? पण म्हणलं नको, आणलाय आता तर राहून द्या. म्हणजे त्याच्या सौंदर्याचं किंवा मग त्याचा एक डोळा छोटा होता म्हणून त्याला रिटर्न करायचं का, हे कुठंतरी आम्हाला पण मनाला पटलं नाही, म्हणून आम्ही त्याला ठेवलं. आणि इतका छान, इतका हुशार झाला आहे ना तो, इतका मस्त, सगळ्यांना एकदम मुलांबरोबर खेळणं वगैरे. बाबा आले की बाबांच्या सुद्धा मागं मागं पळणार. बाबांचा तर खूप लाडका आहे, बाबा तर त्याला मांडीवरती घेऊन बसणार. गार्डनमध्ये बसले की मांडीवरती त्याला छान असं घेऊन बसतात. आणि जानकीची त्याची खायची जेवणाची बाबांना इतकी काळजी असते ना, सकाळ सकाळ पण ते त्यांचं जेवण झालं की लगेच म्हणणार त्या यांना जेवायला द्या, मग चिंटूला जेवण करायला द्या, जानकीला द्या. जानकीला तर ते देऊन येतात, पण चिंटूची आणि स्वीटीच्या जेवणाची त्यांना खूप काळजी. बाबाला जेवायला बसले रे बसले का हे दोघं लगेच तिथे जाऊन घोंगतात. मग बाबा कधी कधी लॉनमध्ये बसतात टेबलवर, नाही तर मग कधी कधी बाहेर, कधी कधी घरात, कुठेही त्यांच्या मनाने जिथं वाटेल तिथं ते जाऊन बसत असतात. तर इथं गुरुवारची पूजा थोडीशी जास्त वेळ चालती, बाकी रेग्युलर एवढा वेळ मिळत नाही. गुरुवारी तसं मग सगळं छान असं देवारा पुसून पासून धुवून धावून देव आपलं रुटीन चालतं. बऱ्याच ताई खूप वर्षाचे व्हिडिओ पाहतात तर त्यांना माहिती असेल. बाकी एरवी आपलं एक 10-15 मिनिटामध्ये पूजा होती, पण गुरुवारी चांगला तासभरच लागतो. सगळी देवाची भांडी, देव सगळं व्यवस्थित स्वच्छ घासून घुसून केलं की छान वाटतं. हप्त्यातनं एक दिवस थोडासा दिला पाहिजे. आता कुणी सोमवार देतं, कुणी मंगळवार देतं, कुणी गुरुवार देतं, कुणी रविवारी पण करतं. म्हणजे आता ज्याचं ज्याचं ठरलेलं आहे, ज्याची त्याची ज्या त्या देवांवरती भक्ती आहे. आता जास्त एखादं आपल्या भोलेबाबांचं भक्त असेल तर त्यांची सोमवारची पूजा असेल, एखादी त्या एखाद्या देवीची भक्त असेल तर त्या मंगळवारची पूजा करत असेल, खंडोबाचे जे भक्त आहेत ते रविवारी करतात. प्रत्येकाची एक हे बसलेली असते प्रत्येक देवावरती आणि ते त्या त्या प्रकारे पहा करत असतात.
काही कुठल्याही वारी केलं किंवा कसंही केलं ना, फक्त मनातून भक्ती असली ना की सगळं होतं. बाकी हे नाही करायचं, ते नाही करायचं, असं नाही करायचं, तसं हे नाही घालायचं, ते नाही घालायचं, हे सगळं आपले चोचले आहेत, आपण हे केलेले आहेत. पण चला पहिल्यापासनं आपण मानत आलेलो आहोत. आपले मोठे वडीलधारी माणसं पण आपण पाहिलेलं आहे की त्यांनीही मानताना, म्हणून आपलं एक मन आपल्याला हे करतं की नाही बाबा केलं पाहिजे, हे मानलं पाहिजे, हे आपली आई करत होती किंवा आपली आजी करत होती, त्याच्यामुळे आपण हे मानतो. पण देवाला फक्त ना भक्ती महत्त्वाची असते, बाकी आपण कसंही करू. तर चला इथं ना ते चांदीचे स्वस्तिकाने पावलं लावली होती ना, तर त्यातलं एक पाऊल ना आमचं कायम निघतंय, इकडच्या साईडचं का निघतंय काय, पाऊल नाही सॉरी स्वास्तिक आत्तापर्यंत दोनदा निघलं, अगोदरचं निघलं तुटलं, मग परत आम्ही सेम ॲज it is आणून परत पुन्हा चिटकवलं. याचं एक लिक्विड मिळतं पहा, ताईंनी पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, आपण दाखवलं होतं आम्ही ज्यावेळेस चिटकवलं तेव्हा, पण तरीही ते निघतंयच. तर मग आज परत चिकटून स्वातीला म्हणलं जड वस्तू त्याच्यावरती काहीतरी ठेवतं, सकाळ सकाळ ठेवली होती, काय माहिती आता, कारण ते शार्प खूप आहे, जाता येता जर पायाला मुलांच्या लागलं तर चांगलं कापल, ही भीतीच आहे. पाहू आता काय होतंय, दोनदा काढून लावलंय, आता चिकटलं तर हाय आहे, नाही तर मग आता काय तर त्याला ऑप्शन पाहावं लागणार. सगळं देवारा आज स्वच्छ पुसून घेतला होता छान असा. आता ह्या ज्या पायऱ्या आहेत ना याच्यावरती काहीतरी मला डोकं चालवावं वाटते, काहीतरी करावं, कारण हे जे वस्त्र आहे ना असं एवढं फिनिशिंग याच्यावरती बसत नाही. तर पाहू थोडासा वेळ काढून अशा पद्धतीच्या थोड्याशा कटिंग मशीनवरती करूनच करावं मला असं वाटतं. आणि दुसरी एक गोष्ट ताईंनो, इथून पुढं मला असं वाटतं संडेची ना एक सुट्टी घेत जावा व्हिडिओला. मध्ये आधी तर होतीच ताईंनो, पण मध्ये आधी काय आहे की कधी टाईम नाही मिळाला, कुठं गेलो कुठं काय असं त्याच्यानुसार होऊन जातं, एडिटिंगला कधी टाईम नाही मिळत. पण संडेची मला असं वाटतं एक प्रॉपर सुट्टी घेत जावा, कारण घरातली सुद्धा एक्स्ट्राची खूप कामं असतात, दळणं असतात, कुठं काय असतं, कुठं डीप क्लिनिंग असतं, मग कंटिन्यू कामात असल्याच्या नंतर ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष नको व्हायला. त्याच्यामुळं किती ताईंना वाटतं की संडेची एक सुट्टी आम्ही घेतली पाहिजे, नक्की सांगा. मला माहीत आहे तुम्ही खूप आतुरतेने दररोज व्हिडिओची वाट पाहता. मध्ये आम्ही सुट्टी न करण्याचा खूप असा प्रयत्न करू, कंटिन्यू येतील व्हिडिओ सोमवार ते शनिवार, पण एक सुट्टी घेण्याचा आम्ही ठरवलेला आहे सगळ्यांनीच, तुमच्या दाजींना पण सांगितलेलं आहे, तुम्ही पण एक सुट्टी घ्यायची, आम्हाला पण एक सुट्टी, असं सगळ्यांनी मिळून एक शनिवार रविवार थोडासा छान असा फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायचा, एन्जॉय करायचा, थोडंसं घरातच बसून गप्पा गोष्टी, थोडंसं चांगलं वाटतं घरामध्ये सगळे हे एकत्र असल्यावर एखाद दिवशी. तर असं आमचं कालच सगळ्यांचं बोलणं झालं घरामध्ये, आणि एक दिवस अख्खी फॅमिली एकत्र राहायच. तर मग पाहूयात आता दर संडेला बहुतेक आपली सुट्टी होईल, बाकी सोमवार ते शनिवार व्हिडिओ कंटिन्यू येतील. मध्ये आधी काही प्रॉब्लेम आला, कुठं काय झालं तर तो एखादा रेअरली, पण एक सुट्टी आम्हाला घ्यायचीच आहे ताईंनो, प्लीज आम्हाला एक सुट्टी घ्यावी लागणार आहे.
चला त्याच्यानंतर बघा खालच्या घरी गेलो होतो, म्हणलं चला तिकडं पण जरा याचे सीताफळाचे आणि त्याचे झाडं आहेत, तर म्हणलं तिकडं पण जरा थोडी चक्कर मारून यावं, पिकलेले आहेत का नाही सीताफळं वगैरे पाहून यावं म्हणलं, कारण मग पिकून खाली पडतेत आणि तसेच सडून तसंच हे म्हणजे खराब होऊन जातात ते. तर मग तिकडं गेलो आणि लगेच पाऊस सुरू झाला. पाऊस यायला लागला, दोघेही भिजलो येतानी. म्हणलं आता हे पाऊस येऊसपर्यंत आणि थांबूसपर्यंत जर तिथं थांबलो तर सगळा घोळच होऊन जाईल म्हणलं पुढच्या कामाचा. त्याच्यामुळे तिकडून जर आलो आणि पहा बाबा मस्तपैकी बाबांचं जेवण वगैरे सगळं झालंय. आणि बाबाला आता आज सकाळ सकाळ सगळं हे लावून दिले होते आम्ही दिंडीचे आणि व्हिडिओ आणि पुन्हा पंढरपूरचे सगळे गाणे वगैरे जुने पहा.
दिंडी.
जुनी शूटिंग वगैरे पण वेगळीच राहायची पहिल्या गाण्यांची. ते स्वयंपाक करताना प्रॉपर भाकरी करताना भले HD कॅमेरे नसो काय नसो, पण तो जो देखावा होता ना पाहण्याचा, पहिल्या बायका नऊवारी नऊवारी पोशाख, त्याच्यानंतर माणसांचे ते व्हाईट सदरा धोतर, म्हणजे ते तसं त्या त्या व्हिडिओ मार्फत म्हणजे आता पाहायला बाबांना भेटलं.
परंपरा बघायला मिळते ना.
काय म्हणली?
परंपरा पाहायला मिळते त्या व्हिडिओद्वारे. बाबा लय मन लावून पाहत होते सकाळपासून आणि म्हणत होते आज टीव्ही मध्ये देवाचं दर्शन घडलं.
हा
बाबा चालणं नाही होणार पण आता है ना दिंडीमध्ये
काय
मग
चालणं नाही व्हायचं ना दिंडीत.
नाही वाटत का बुवा?
हा वय एवढं वय झालं ना आता.
पण तरी पुढल्या वर्षी जातान का बाबा?
जाईल बुवा.
गाडी पण असती जमलं तर बसायला बघू आता.
जाईन म्हणतात बघा, दमलं तर बघा बसायचं आहे का नाही.
गाडी काय फायदा, गाडी काय फायदा आहे काय?
हा.
पण ते एकदम पंढरपूर मानल्याच्या नंतर आणि माऊलीचं दर्शन मानल्याच्या नंतर म्हाताऱ्या माणसांचं एक रूप म्हणजे प्रोत्साहन खूप वाढत असतं कोणत्याही गोष्टीमध्ये. तसंच बाबांचा आज बाबांच्या चेहऱ्यावरती भरपूर दिवसानंतर मी म्हणजे एक सुख बघितलं. कारण आता जसं अक्का गेल्याच्या नंतर जसं त्या गेल्या तसं त्या उदास उदासच होते. पण आज बाबा कसं वाटलं तुम्हाला गाणे ते बघून?
लय आता वाटतं पाय पडून गेले
हा बाबा अक्षरशः हात जोडूनच बसलेले होते.
फोटो
जसं तिथं समोर म्हणजे देवाचे रूप दिसतील तसं तसं इकडं हात जोडायचे बाबा.
आणणार.
तर परत दिन तुम्हाला आता संध्याकाळी मी लावून.
संध्याकाळ झाले आता.
तेच तर पोरं असले ना तर काय होतं, पोरं आहे ना किती इतका ध्रुव तर इतका आडावाडा करतो. ध्रुवचा आणि रुद्राचा ते त्या दोन याच्यावरूनच मारण्याचं भांडण चालतं. ह्यो म्हणतो मला ऑगीचं कार्टून बघायचं, ध्रुव म्हणतो, आणि रुद्र म्हणतो मला मॅच बघायची.
पोरं लय झालं.
तर दोघांच्या मध्ये होतं हे. मग बाबा आपले जेवण केलं का आपली जातेत खालच्या घरी निघून, तिथं दिवसभर मग आपलं एक झोप काढायची, पोरांचा आडावाडा नाही काय नाही काय नाही. मग 3, 3:30 4च्या सुमारास परत येतात खाली मग. तर त्याच्यामुळं मग काय नाही आता, आहे का नाही बाबा निवांत.
हम्म.
मग संध्याकाळी आता परत दिन तुम्हाला लावून आता.
हा,
किती बरं हात जोडले बाबा.
लय बरं.
<laughs>
लय फोटो दिसला जोरात येतो आता.
फोटो ना.
हा.
म्हणजे तुम्ही पहिले कधी दिंडीला गेलेच नाही का बाबा?
नाही नाही, एसटीने गेलो दिंडीला तीन बारे गेलो.
गेलेले ते पंढरपूरला पण एसटी मध्ये.
पंढरपूरला गेलो 2-3 बार.
एसटीने गेलो.
हा, एसटीने गेलेले आहेत. म्हणजे मेन काय होतं माहिती आहे का, मला हे म्हणायचंय की आमच्या गावामध्ये ना खरं पाहायला गेलं तर ह्या वर्षीपासूनच दिंडी सोहळा सुरू झालेला आहे. म्हणजे पहिल्यांदा दिंडीनी सुरू झालेली आहे. जर इथून मागं जर सुरू जर असती ना तर नक्कीच बाबा गेले असते, याच्यात काही डाऊट नाही.
दिंडे नव्हतं ना करत.
पण कसं असतं,
मनात आला असतो आपा बाबाच्या पण जावा म्हणून.
मग गेलो असतो.
आपण पण जावा. ते बघा ते म्हणते गेलो असतो मग.
इथून मागं नव्हते दिंडे.
हा, आणि दुसऱ्यांच्या दिंडीत जायचं म्हणल्याच्या नंतर आहे ना लई हे होतं कसं, आपल्या आपल्या गावातले असले ना ओळखी असत्यात, सगळे म्हातारे माणसं विचार म्हणजे ओळख असल्याच्या नंतर टेन्शन नसतं.
हा, या वर्षी सुरू केली आहे.
आणि दुसऱ्या दिंडीमध्ये नवीन माणूस परक वेगळं होती, पण त्यांनी कधी विचार केला नाही इथून माग.
काय नाही होती ओळख आपोआप आपल्या खेड्यापाड्यातल्या माणसांना.
आता मी म्हणले तर म्हणते जाईन बा पुढच्या वर्षी, आणि ते जातीन पण, अजून पण त्यांच्यामध्ये तेवढी हे आहे. कारण आत्ताच जर ते एवढे चालतात, एवढे हे करतात, एवढं वय असून सुद्धा, तर पुढं जाऊन तर ते नक्कीच म्हणजे पुढच्या वर्षी मला तरी गॅरंटी आहे का बाबा चालणार, चालणार ना बाबा?
हा, हातपाय नाही दुखत खरं.
नाही तर का ते बघा जरा डेअरिंग करू आपण, आणि नाही झालं तर मग तुम्हाला परत घेऊन या आम्ही माग, नाही तर मग
दुखत नाही काय नाही.
नाही, गाड्या असतात ना बसायला, गाड्या असतात.
टेम्पोत बसू. कारण की आता आहे ना कसं पहिल्यासारखं दिंडीतल्या वारकऱ्यांचं
ते म्हणतात ना, म्हणजे आहे तोपर्यंत एकदा वारी करावा, पायी वारी करावा, काहीतरी म्हण आहे पाहती, आता लक्षात येईना पण आहे काहीतरी.
हा पायी वारी करावा असं म्हणतात. हा तेच तर. आणि पहिल्यासारखं हा म्हणते अशी म्हणे, कारण पहिल्यासारखं खायचे प्यायचे हाल होत नाहीत वारकऱ्यांचे.
जीवनात एकदा तरी वारी झाली पाहिजे, पायवारी.
कारण आज ठिकठिकाणी मोठे दान केले जाते, ठिकठिकाणी भरपूर सुंदर, म्हणजे घरात आपण एवढं छान पाची पकवान खात नाही तेवढं वारकऱ्यांना मस्त जेवण आहे. कारण की आम्ही जसं दोन तीन वेळेस दिंडीत गेलो होतो, तिथलच्या आजीबाई आणि म्हणजे ते महाराज कीर्तन सांगत होते संध्याकाळी, एका कीर्तनाला आम्ही थांबलो तर ते त्याच्यामध्ये ते सांगत होते, सकाळचं बाई जेवली किंवा जेवण झालं वारकऱ्यांचं का ते लगेच म्हणणार महाराज आता दुपारची काय आपल्याला आशा नाही बरं का, हात करून घासाची भूक नाही बरं का, दुपारचं का हे नका करू असं म्हणणार.
घासाची भूक नाही लागत.
आणि दुपारी म्हणले तुटून पडणार ताटावरती, परत दुपारी खाल्लं तसंच म्हणणार संध्याकाळची आपल्याला घासाची भूक नाही गाड्या, आता आता संध्याकाळी हेच नाही करायचं, जेवायचंच नाही. आणि संध्याकाळी कीर्तन संपलं रे संपलं म्हणले, जिथे जिथे थांबतेत ना ठिकाण तिथे तिथे कीर्तनाचा सोहळा त्यांचा होत असतो. तर मग ते झालं का परत म्हणले तेच. म्हणजे काय होतं की चालून चालून एवढा जर 25 ते 30 किलोमीटरचा पल्ला त्यांना गाठावा लागतो, तर एवढं पायी चालायचं म्हणल्याच्या नंतर पोटामध्ये काही राहणारच नाही ना, ते जिरणारच ना असं. तर आता पुढच्या वर्षी बघू बाबा आता जात असले तर,
हम्म.
नाही जमणार ग.
है ना बाबा, नाही जमायचं. पण ते पण म्हणतेत ना, म्हणण्याला महत्व आहे ना, ते अजून पण म्हणतेत ना का जाईन बा, म्हणजे अजून पण म्हणतेत त्याला महत्व आहे, पुढचं तिकडं काही येऊ पण बी पॉझिटिव्ह राहण्या, म्हणजे बी पॉझिटिव्ह म्हणजे हा
म्हणतात ना. हा. बघू एका दिवशी गाडीत आपण जाऊ दर्शनाला, फोर
हम्म.
तेच तर.
व्हीलर मध्ये जाऊ.
हा.
चला आता आता पुढचे काम, आता जवळजवळ 11, 11:30 वाजले, आता जेवण करायचंय आणि मग पुढचं लाईव्हची तयारी करायची. बघा, तयारी म्हणल्याच्या नंतर तिथून पुढं काय होतं माहिती आहे का? लाईव्ह संपल्याच्या नंतर 3-3.5 घंटे लाईव्हमध्ये कसे जातात कळून येत नाही. 4, 4:30 वाजते, परत संध्याकाळचं रुटीन सुरू होतं आणि मग रुटीन सुरू झाल्याच्या नंतर इतकं बॅटरी डाऊन होती डायरेक्ट दोघींची पण आमची, काय सांगायचं तुम्हाला, इतकं म्हणजे थकल्यासारखं होऊन जातं.
सकाळी जोमात आणि संध्याकाळी 5च्या नंतर कोमात अशातली गत असते.
हा, एकदम डाऊन होती. आणि मग परत तुम्हाला सांगू का, दोघींचं काय माहिती काय काय हे.
आणि 9च्या नंतर परत झोपात रात्री.
हा, परत जमत. मग काही केल्याने झोप नाही येणार. मग आमची विचार प्रक्रिया सुरू होती दोघी बहिणींची.
लोक झोपतेत आणि आमची प्लॅनिंग सुरू होते 10, 10:30च्या नंतर. जेवण वगैरे झाले ना सगळे, सगळ्यांचा झोपायचं, हे कुत्रे भुकतात सगळीकडं आणि आमच्या दोघींची प्लॅनिंगचा टायमिंग स्टार्ट होतो रात्रीचं 10, 10:30, 11च्या नंतर. मग नाव 1-1:30 वाजल्याशिवाय झोप येत नाही. म्हणजे ते काय काय माहिती असं हेच झालेलं आहे की जे मी प्लॅनिंग करायचे ते रात्रीच करायचे. सकाळी थोडेसे 10 मिनिटं गरम पाणी पिता पिता गार्डन मध्ये आणि त्याच्यानंतर काय असेल ते 10च्या नंतर सगळे झोपतात ना, मग विचार करायला थोडा टाइम मिळतो आम्हाला.
आणि विचार करायला टाइम मग तिथून पुढं मग बिझनेसच्या बाबतीत पण काय आणायचं, कोणता पॅटर्न आणायचा, काय करायचं ते पण, घरातलं पण, म्हणजे जिकडं सुटन का तिकडं आपलं बोलत राहायचं, बोलत राहायचं. मग काही केल्याने झोप येत नाही. किती ठरवलं ना सकाळी किंवा दुपारी किंवा 5 वाजता ज्यावेळेस बॅटरी म्हणजे असं थकलेवानी होईन 5-6च्या सुमारास, हा असं ठरवतो, पण ते नाही होत बाबा.
आणि 9, आज 9:30, 9:30ला झोपायचं पण नाही, पण 9, 9:30 नाही, 9:30, 9:30ला अद्भुत एनर्जी येते परत. काय होतं काय माहिती परत.
हा, परत एनर्जी येते जेवल्याच्या नंतर, मग परत नवनवीन विचार, मग पुढचं सगळं मग बोलायला सुरू होतं.
मग प्लॅनिंग म्हणजे लोकांचं झोपायचा टाइम आणि आमचं प्लॅनिंग करायचा टाइम सुरू होतो, असं झालेलं आहे ते प्रकार. एक ती हॅबिटच लागून गेलेली आहे.
पण मग मला असं वाटतं, काय होतं माहिती का, दिवसभराचे काम एकदम सगळे होऊन जाते, सगळं माणूस रिलॅक्स होतं आणि कुठंतरी रिलॅक्स झाल्याच्या नंतर माणसाला पुढं विचार करायला म्हणजे हे होतं, आपापच विचार करायला लागतं माणूस, असं होतं.
मन हा.
पोरं पण लेकरं विकरं झोपले ना मग तिथून पुढं आपापच आमचं हे होतं. आणि दाजींचं कसं, आले लवकर तर मग आहे जरा वेळ बसतो, गप्पा वगैरे मारतो, जेवतो. आणि कधी कधी उशीर होतो, मग काही टायमाला त्यांना बाहेरगावी जावं लागतं ना कामानिमित्त, मग कधी उशीर आला तर मग आमच्या दोघींचा बाजार. पण मग कधी कधी तर त्यांना यूजपर्यंत पण थांबतो आम्ही, कधी 12:30, 1, 1:30, म्हणजे जागं राहतो त्यांना यूजपर्यंत आम्ही. मग तोपर्यंत नाही येत आम्हाला झोप दोघींना बी, जागच राहतो. मग ते तुम्हाला या काय बघा, कॉलेजवरती एक आम्ही सांगितलं होतं, त्याच्यामध्ये ही गोष्ट सांगितली होती आम्ही की आम्ही काय करतो, दाजी आम्हाला खवळते एवढ्या उशीरपर्यंत जागलं ना ते खवळते, तर आम्हाला म्हणत असे तुम्ही झोपून घ्या आणि सकाळी उठायचं असतं, मग तुमच्या झोपा नाही होणार, मग आजारी पडतान, म्हणजे ते बडबड करते आम्हाला लई उशीरपर्यंत जर जागलं तर.
सकाळी पण उठावं लागतं.
पण मग ते आम्हाला होतच नाही ते जागल्याशिवाय आणि वाट बघितल्याशिवाय, हा काम संपल्याशिवाय मग 12 वाजू 12:30 वाजू ते होतच.
काम संपल्याशिवाय. हा.
काही ताईंना अनुभव पण असन जे आपले ऑनलाईन शॉपिंग करतात, आपले फॅशन स्टुडिओ सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ एक चॅनल आहे ज्याच्यावर आपले लाईव्ह असतात साड्यांचे, ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, तर त्यांना माहिती असेल रात्री 11:30 12ला जरी मेसेज आला तरी तुम्हाला रिप्लाय येतो किंवा मग म्हणजे बरेच
मग लगेच तुम्ही
हा, तर मग ते काय होतं की ते ते खवळतेत आम्हाला, जाग राहिलं आणि खवळतेत. मग त्यांच्या गाडीचा आवाज आला रे आला गेटचा, गेट आमचं लगेच सायरन बिरन वाजतं, गेटवर कोणी आलं का, गाडीचा आवाज आला रे आला का लगेच पटकन ती तिच्या रूममध्ये जाणार, मी माझ्या रूममध्ये जाणार, लगेच जस काय झोपून घेतलं असं दाखवायचं.
झोपायचे ड्रामे.
पण तरी त्यांना कळतं, ते म्हणतात नाटकं करता तुम्ही दोघी. लगेच हिला आवाज देणार भारती, लगेच इकडं बाहेर येणार बाल्कनीत, लगेच म्हणते स्वाती चला उठा, नाटकं नका करू. उठलेत ना मग काही जर खायला आणलेलं असलं ना तर मग लगेच म्हणते चला धरा खायला आणलंय तुम्हाला. म्हणजे एखाद्या वेळेला होतं.
एकदा तर नाही का गेटवरच गाडी लावली, म्हणजे त्यांची गाडी खराब झाली, ती मित्राच्या गाडीत आले होते ते.
हा,
मग त्यांनी काय केलं, गेटवरच त्यांना सोडलं आणि सायरन वाजलेलं आम्ही ऐकलंच नाही. ते आले, आल्याच्या नंतर आम्ही दोघी बाल्कनीतच आमच्या धिंगाणा चालला होता, दोघींचा धिंगाणा म्हणजे गप्पा वगैरे चाललेल्या होत्या, असंच काय करायचं काय नाही. आणि मी नेमकं हा मी बघितलं वरनं, मी म्हणलं हे कसं काय आले म्हणलं, गाडीचा आवाज पण नाही आला.
म्हणजे चालू होतं आमचं काम मग ते.
आम्ही दोघी अक्षरशः असं खाली लहान बाळ कसे रांगतेत म्हणलं, उठल्यावर दिसलं आम्ही दोघी जणी का अजून जागा येतो, 12:30 वाजले होते. रांगत रांगत दोघी दोघींच्या रूम मध्ये गेलो, परत लगेच त्यांनी पकडलं, त्यांनी तुम्ही जागाच होता, झोपले नव्हते मला तुमचा आवाज आलाच होता.
हा, आणि वरून लांबूनच लगे म्हणायला लागले चोर चोर चोर, नका पळू म्हणले, नका पळू, मी बघितलंय तुम्हाला. कारण की मग कसं समोरून लगेच दिसतं दरवाजा वगैरे उघडा आहे काय, बाल्कनीचं लगेच कळतं. पण चला असं काही ताई बऱ्याच लई म्हणतात की तुम्हाला भीती नाही वाटत का, एवढ्या डोंगरात तुम्ही राहता, तुम्हाला म्हणजे हे पण नाही कधी मनामध्ये अशी भीतीच आली नाही का का असं असं कामामध्ये व्यस्त असते आणि बाकीचे काही विचार माणसाच्या मनात येतच नाही.
आणि सिक्युरिटी पण तेवढी तगडी आहे, त्याच्यामुळे भीतीचं असं काही म्हणजे वाटत नाही.
हा,
एरिया असा एवढा हे नाहीये, डोंगरात नाहीये घर आपलं, डोंगर फक्त इकडे इकडं सगळी वस्ती आहे, सगळे घरच घर आहे. चला ध्रुव आता अभ्यासाला बसा थोडा वेळ.
तर आज आमचे पिल्ल पण घरी येत दोघं पण, त्यांना पण लई सर्दी ते झाली आहे. ध्रुवाला रुद्राला तर थोडासा ताप पण आला घसात, ते संगत झालंय सगळं. याला नॉर्मल सर्दी आहे, दोघं घरीच येत. आज म्हणलं जाऊ दे आता आजच्या दिवस थोडा आराम करा, उद्या परत उद्यापासून सुरू मग रुटीन आहे का नाही. पण तरी पण आज अभ्यास करायचा बरं का.
मी पंखा बनवतोय.
हा, पंखा बनवतो.
बनला पण. हे बघ आता.
चल जेवण करायचं आपल्याला आता.
चला काय?
चला बाबा, बाबा जेवलेत आता, जेवायचं का परत आमच्या बरोबर जेवता?
नाही
पंखा.
एकदा दिल्यावर मग तुम्ही सोनं द्या संध्याकाळपर्यंत, काहीच नाही, चहा फक्त मधी, मग तुम्ही मधी काही द्या नको, त्यांचं असं आहे.
एवढं खाल्लं का खाल्लं.
तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मला असं वाटतं इथेच थांबवावा, कारण बाबांशी गप्पा मारल्याच्या नंतर पुढं आम्ही काही शूटच केलं नाही. तर मग हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन असाल, जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण काय आहे की डेलीच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन पडत जाईल व्हिडिओ टाकल्या टाकल्या. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि ज्या ताईंनी लाईक केलं त्याच्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. आपल्या जंगलवेलाच्या पूर्ण परिवारातर्फे धन्यवाद.